नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथे भूखंडापासून वंचित असलेल्या महिला व पुरुष यांच्यासह वंचित बहुजन आघाडीच्या नांदगाव तालुका प्रसिद्धी प्रमुख मुक्ताराम बागुल यांनी रोहिले बुद्रुक येथे विविध मागण्यांसाठी बेमुदत अमरण उपोषण सुरू केले होते. नांदगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी देवरे व ग्रामसेवक भगवान जाधव यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर मागे घेण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक गाव खारी बृहत लघुसिंचन तलाव, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद प्रकल्पात बुडीत क्षेत्रात गेल्याने माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांनी रोहिले बुद्रुक येथील लोकांना नवीन गावठाणात जागा भूखंड कागदपत्रे वाटप करण्यात आली. मात्र लोकांना गावठाणच्या नकाशाप्रमाणे जागा मिळालेली नाही. त्यामुळे भूखंड जागा देण्यात यावी या मागणीसाठी भूखंडापासून वंचित असलेल्या लोकांनी तसेच ग्रामपंचायतीच्या मालकीच्या सार्वजनिक सुविधा जागेवरील व जागेसमोरील अतिक्रमण काढण्यात यावे व सन 2016मध्ये ग्रामपंचायतच्या नमुना नंबर 11 रजिस्टरमध्ये कोणत्याही विभागाची परवानगी न घेता त्यावेळच्या सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी बेकायदेशीर मनमानी कारभार करून नोंदी करून घेतल्यात, म्हणून संबंधित अधिकारी व पदाधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी रोहिले बुद्रुक येथे बेमुदत अमरण उपोषण सुरू केले होते. Prashna Chinha News साठी मुक्ताराम बागुल, नांदगाव तालुका.